ए तनुजा, अगं ती बुलेट कुणाची आली बघ जा की बाहेर जरा.
हा. बघू बघू, कुणाची हाय बघू जरा. कुणाची हाय म्हणून काय विचारती, पप्पानच आणली.
बघू बघू. काय करावं बाई, ह्या नवऱ्याचा जरा सुद्धा दम निघन हाय काय केलेनं. आ ही कुणाच घेऊन आलाय कौतिक आता?
बायको, ए बायको, आणली बघ बुलेट दुसरी.
तुम्हाला काय दुसरा उद्या बी काय का नाही काय?
तुला कौतिक नाही काय?
नाही मला कौतिक.
का
कौतिक नाही काय?
कौतिक नाही तुला बुलेट आणलेल्याच?
नाही मला कौतिक.
काय बायका माणसाला काय नवीन आणलंय बाबा, जरा काय खुश व्हावं बाबा, आणावं काय बाबा, आणली नवऱ्यानं बुलेट असलं राहिलं बाजूला, तिसरंच काहीतरी असतंय. बघ तरी जरा, बघ जरा की बघ तर जरा बुलेट कशी आहे.
तुम्ही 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 घरात चला चला, राहू द्या ती, लावा बुलेट तिथे लावा पटकी ना.
आता बघ तरी की बुलेट कशी आहे ती, तुला आवाज दाखवा बुलेटचा.
नको नको ती लावा लावा तुम्ही तुम्ही चला, नको मला, नको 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 हा तुम्ही लावा, नको मला नाही बघायची.
बसून बघ,
हा तुम्ही चला पटकी ना घरात, तुमच्याकडे बघते घरात चला, लावा तिथं बुलेट.
अगं बघ तरी बुलेट कशी आहे जरा.
नाही नको नको नको, ही नाही, उतरा तुम्ही, उतरा उतरा उतरा, नको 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 नको, तिथं बुलेट लावा लावा, तुम्ही घरात चला, चला घरात, चला घरात पटकीना,
आईला बायकोला आणले फिरवावं म्हणलं बुलेटवर, तर बायको काय ऐकूनच घेत नाही. तर तर का नाही
चला चला पटकीना, इकडे चला, चला इकडं चला, आतमध्ये चला पटकीना.
दम बिम आहे का नाही जरा?
हा ही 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 पत्र, ही घर, ती ही राहिले बाजूला, आणि बुलेट कुठने घेऊन आला लगेचच तुम्ही?
अगं ही काय दाखवायचं का जरा फिरायला तुला वाटलं मला पण असं करावं, तर ती बायकोला लाड राहिलं, प्रेम काय राहिलं, चला म्हणायचं राहिलं, तरी तिसरंच आणली कशाला आणि आणली कशाला. पण बुलेट कशी आहे काय आहे केवढ्यानं केवढं
त्या तुमचं कसं झालंय माहिती का आता? हा हे टकुर दुखायला लागलं बघा आता, घाम आला मला तुमच्या नादात.
हा टकोर दुखायचं काय त्याच्यात? अगं घाम नाही बायको, अगं माणसाला हाऊस मौज मजा जरा करा वाटती का नाही? पहिले नव्हते नव्हते, आता जे थोडेसे जरा करू दे की
कशाची हाऊस मौज? मग आम्हाला पण वाटतं की ह्या घरात हाऊस मौज करावी, चांगलं आयुष पेश घर असावी, ती राहो चांगलं. हा
होईल की मग ती होईल की हळूहळू. हा
तुमचं कसं झालंय माहिती का, त्या गर्भधर बायांना कसं ढवळ लागतं ना, तसं तुम्हाला त्या बुलेटचं लागलं या. तुम्ही चला तिथं.
काय का बायकोनं तिसरंच काय तर काढलं बघा.
हा काय काम धंदा तुम्हाला, आणि तो आला बुलेट घेऊन.
अगं दमा दमानं जरा दमानं. हा
मग काय गरज होती मग बुलेट आणायची तुमची?
आता आणली म्हणून माझी काय चुकी आहे का?
चुकी आहे का?
हा थोडक्यात गावली म्हणून आणली या,
थोडक्यात म्हणजे काय तुम्हाला काय झाडाचा कटाकटा तोडून पैसे दिले काय त्याला?
जाते लाख सव्वा लाख रुपये.
घराचं काम केलं असतं नसतं काय झालं?
हळूहळू द्यायचे ते. हा ते हळूहळू द्यायचे, हप्त्याने पैसे द्यायचे ग.
मग हप्त्यानंच घराचं काम पण करायचं होतं.
हप्त्याने घरात काम करू देते ती का?
का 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 होत नाही काय घराचं काम?
आयला, काय बायकांना कुठली गोष्ट आणली चांगली वाटली. साडी आणली असती म्हणजे कसं तुला वाटलं असतं? साडी म्हणली असती बघू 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 केवढ्याची आणली, कसली आणली, कलरच नाही. हा ती कशी लगेच दाखवायचं? हा
मी लगेच नटात घातली असती मी आपण.
हा तीच की, ती लय तुम्हाला पाहिजे है ना.
हा मग ते फायद्याच आहे. ही बुलेट काय तुम्हाला तर मला हे ते पैसे बिशे द्यायची काय आता?
हा काय ती साडी एकदा घातली झाली टाकून द्यायला लागते की तिकडं. हा ही बुलेट आपल्याला क- किती दिवस वापरा येईल? हा
बुलेट बुलेट मध्ये काय पाणी होतं चालवायची काय? त्यात त्यालाच ओतावं लागतंय की बदा बदा.
हो बायको, तू माझ्या संग वाद घाल नको. पहिली पण आणली, पहिली पण तुला मी आण पहिली.
तुम्ही माझ्या संग वाद घालू नका, तुम्हाला सांगते बघा. सकाळ सकाळ डोका खायला तुम्हाला सांगितलं तर बुलेट पहिली पण आणली, महागात द्यायला लावली, ती दिली आणि हे कवती घेऊन आला काय बडबड बडबड वाजवत असलं.
अगं मग त्यासाठी तर आणली आपल्या हाऊस म्हणून, तर तेच राहिलं पाहिजे. बरं असू दे, गप बस, बघतो माझी मी द्यायची का नाही ते. आता तो इथनं पुढे बोलायचं ना.
काय बघता हो?
माझी मी माझी मी आणली ना.
मग मी पण बघतीच आता. तुम्ही बसती मला बसू द्या ती खाली, बघती तुमच्याकडे तुम्ही घराचं काम कसं करत नाही आता ती.
तो.
अ अहो तुमच्या डोक्यात कसं येई नाही म्हणावं. आता तनुजाची शाळा चालू होईल, तिचा दप्तर राहिलं, गणवेश राहिला आणायचं. हा पावसाळा लागला, हिला गुटकी सुट बुलेटात जाऊन आणताय तुम्ही. तुमच्या काय डोक्या बिक्यात बसतंय का नाही काय म्हणावं?
मग ते काय आणाईल की ती पण, ती काय असा खर्च काय एवढा पैसे लागते काय शाळेला?
मग हा त्या शाळेला मरणाचा खर्च आहे, तुम्हाला माहिती आहे का आता?
काय बायका का नाही थोडं ऐकून घेण्याच्या परिस्थितीच नाही त्या. अरे आणून की मग ती काय नाही म्हणते का मी आणायला?
मग ह्या बुलेटला पैसे घालवणार, परत तिला कुठला आणायचे पैसे शाळेला?
मग काय इतकं द्यायचे का बुलेटला पैसे आता लगेच?
हो का? माझं काय तुम्ही डोकं खाऊ नका. उठा पटकी ना ती बुलेट देऊन या जावा माघारी, कुणाची आणली ती.
मी बे बुलेट देत नाही.
नाही देत ना मी पण बघतीस मग.
आहे का? वाद आडवा घालू नको, तुला मी सांगतोय, वाद आडवा घालू नको.
तुम्हीच घालताय वाद, बुलेट आणून आडवा घाल लागलाय वाद माझ्या संग.
मी बोल नाही नाही मी बुलेट देणार नाही म्हणजे नाही.
मी पण बघते कसं देत नाही माघारी तुम्ही बुलेट आता. उठा तुम्ही, उठा उठा पटकी ना, आणि ती नाही ती बुलेट देऊन जावा माघारी पटकीन, जावा लवकर.
थांब थांब,
काम ना धंदा ना वाढवून ठेवते तर डोक्याला काय तर वैताग करून ना. मला दिसली नाही पाहिजे परत.
बघतो माझे
बघतो मी पण बघतीस की लागलं शायनिंग मारायला.
बुलेट. तेच म्हणलं बुलेट काय मी आता देत नाही माघारी.
होय मी पण बघ मग तुम्हाला संध्याकाळी घरी जीव देत नाही बघा. बघ बघ म्हणते होती का चालू बापाला शायनिंग करायला लागली ते बुलेटची.
मी काय बुलेट माघार देत नाही, बघतो मी देत नाही अजिबात.
बघती बघती मी बघती. जावा जावा तिकडे जावा पटकी, लय डोकं खाऊ नका.
बघू आणतो माझे मी घेतली माझे मी. हा तू ग बसायचं अजिबात बोलाय ना.
हा डोकं खाऊ नका, जावा तुम्ही.
नाही मी बुलेट आणणार, मी आणणार माघारी मी.
मग मी बघ तुम्हाला घरातच येऊ देत नाही बघा.
तेच म्हणलं हा बघतो मी आणली हाऊसन माझे मी घेणार.
हा या इकडे चाल घ्या.
बघतो आलो माघारी.
ए हे.